झगडा झालेला आहे. मोबाईल मोबाईल भेटले. जा तुम्ही दर्शन घ्या जा. बागरा जगन भाव्या लाव जिमची ताकद. लागेल किराणा दुकान खोललेलं. कॉंग्रॅच्युलेशन मामा. तर हाय फॅमिली, मी कुणाल आपल्या आजच्या ह्यो तिसरा इंट्रो असेल, तिसरा इंट्रो द्यायला लागला. खाकार खुकार कोणी याच करते त्याच करते. अरे काय आहे आधी? अरे काय आहे?
आधीच अंगात नाटकाले जरा.
जाऊ दे, तरी पण परत एकदा.
या काय टाकायचं माहिती आहे?
हा?
आपल्या काय टाकायचा?
कशान?
काय बोलतात त्याला?
ते
ब्लूपर्स मध्ये टाकायचं.
काय काय
काय ब्लूपर्स काय बोलतो?
बोलपूर तर काय बोलतात त्याला?
काय ते बोलतो?
बुलपूर.
नेक्स्ट टाइम घेऊ.
ब्लूपर्स काहीतरी बोलतात ना.
चल, जाऊ दे, चल. तर
ब्लूपर्स मध्ये बोलतात.
तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नव्या तुमचं स्वागत आहे. या बऱ्याच दिवसांचा ब्लॉग येते, कारण की काय बनवायला भेटलाच नाही ब्लॉग, काही झाला पण नाही. तर चला आता चाललो आम्ही म्हशा जत्रेला. थोडा लेट झाली म्हशा जत्रेला, तर बघू आता कसा काय तिकडे काय भेटतं. मला तर केले अक्षयला फोन, तरी पण हे बोलतो, तरी पण बघू. चला जाऊ आता. चला काय आता जाऊ आता. बाबा इंट्रो फायनली इंट्रो दिला नाही तर खाकार कुकार चालू झाला. ओके गाईज, चला तसं आहे मशाला बसा, तसं जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. चलो गाईज.
व्हिडिओ बनली बनली.
अरे पण लोकांना दिसत तेव्हाच तर समजेल ना.
शास पिता कर.
चहाच पिता हे. झगडा झालेला आहे. मोबाईल मोबाईल भेटले.
आद्या नको देऊ, आद्या देऊ नको. आद्या वाकर लागला. याला धरून ठेव, याचा हात धर.
धरून ठेव ना.
याचा हात धर, याचा हात
तू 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 बरोबर तू बरोबर धरले मोबाईल मोबाईल.
याला धर, याला धर. आद्या तू मोबाईल वापर.
हॅलो काय
मोबरी वाल्ली.
राख्याला घाम फुटला, घाम आहे बा.
पण या पोराच्या मोबाईल मध्ये आहे का एवढा तरफडत?
हा ना, आवरा का तरफड तुझ्या लोक.
हे व्हिडिओ, याची व्हिडिओ दाखव, याची व्हिडिओ दाखव.
हे व्हिडिओ दाखवायचा, व्हिडिओ दाखवायचा.
भर लाईव्ह मध्ये.
नाही, तुम्हाला एक शो दाखवतो.
आवरा घाम का फुटला? मोबाईल घेतला तुला. ये.
एसी चालू कर. तुला एकट्यालाच घाम फुटले काय?
आधी पण याला घाम का फुटला? आवरा मोबाईल घेतले हो.
व्हिडिओ तुम्हाला एक दाखवता.
काय वेळ बंद कर.
जोडा.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से।
जोडा दाखवा.
पुन्हा कॅमेरा बंद कर ना, नको ना, काही ना काही दाखवील डोंगराचा.
ओके गाई, तर पोचलेलं आहे म्हशामध्ये, गाडी लावलेली आहे. चला माई धूल आहे तरी पण पब्लिक आहे ना रे खपलीवर. ओके गाईस, तर चला पोचलेलं आहे म्हशा जत्रेमध्ये. आहे गर्दी नॉर्मल नॉर्मल.
बघू आता काय होतं.
बघू आता काय, चला बघू आता.
इथं गुराडी आहे ना.
कोयते कुराडी आपलं ना गाडी एक माहिती तुला पेट्रोलचं ना आता गाडी एक आपलं आपल्याला. ओके गाई, सर आम्हाला वाटलं जत्रेमध्ये गर्दी कमी असेल, पण फुल बाई गर्दी ही. पाळणे बिळणे सगळे आहेत. ओके गाई, तर चला पहिला दर्शन करून घेऊ. तो कुठं आलं रे? ओके गाई, सर आलेला आता दर्शनाला, पहिले दर्शन घेऊ, त्यानंतर जत्रा फिरू. चला, गर्दी तर नाही, मस्त दर्शन करून घेऊया. कुठले लाईन? ओके गाईस, तर चला आता दर्शन बिर्शन झालं मस्त, आता जत्रा फिरू जरा. गर्दी आहे, मी आता बोलू होणार नाही. चला तर जत्रा फिरूया. खरेदी करा बरोबर. खरेदी लाल लाल खाना आहे पहिले जुन.
टोपले ना कल्पना.
किंग बोलतात सारे त्याला बापू. बापू पिसाळले रे. दाखवा एकदा अजून दाखवा ना. बघू ना फुटन का. मशन आला म्हणजे ह्यो- आ, आई काय बाव्या लाव जिमची ताकद. तो बघ तिकडे पिसाळला. तो पिसाळला तिकडे काका. जत्रा खपली इकडं. अक्षय भाई, अक्षय भेटलेला आहे गेल्या वर्षी. आता जरा लेट आलो ना रे. आता आपला बाजार. चला आकाश बालने मस्ती कर. जे ना आपलाच होतो गन्ना. ये बा अक्षयच आहे का यो? तिकडे आहे का? ओके का? ओके का?
अरे कहना क्या चाहते हो?
ओके गाईस, तर आलेलं आहे मौत का कुवा, जो आम्ही कावत बघला नाही, तो आता बघायला आलेला आहे. फोटो चालू इकडं. बागरा जगन. घेतलं ना रे. बघली मौत का कुवा बघला अर्धा परवला. ओके गाईस, चला आता मौत का कुवा बघले. काही भेटला नाही. चिच्चा कोणच्या कोणच्या तोंडाला पाणी सुटला. हे बघ, खा ज्याचा कमी खायाचा जास्त. घेतली चिच्चा.
बोरा
चिच्चा सांगतोय, बोरा आहे तू.
तिथं इथं बोरा आहे.
आणि ही बोरा घेतली.
ती बोरा आहे बारीक.
बरोबर सर, बरोबर आहे.
चला चला काहीच का आवरा जत्रा माझा काय.
ठेवतोय.
केशीचा बल्ला. चला आता जाऊ बघू. लॉक टाकी नाही काय विषय माहिती नाही. बघू आता कसं झाले.
बघू आपण काहीतरी करू.
चल, जाऊ आता.
अजून कालू
जावाळा. चलो गाईज. ओके गाईज, तर आमच्या गावची मंडळी भेटलेले, रणजित मामा भेटलेले. केव्हा आले तुम्ही?
आम्ही आलो तो 5 वाजता.
चला मग आता घेतली जरी बरीच खरेदी केली बरीच.
तुम्ही खरेदी केली का नाही?
मग आम्ही नाही केली खरेदी. चला मग.
जेवणा बिवणाचं कसं काय?
जाऊ आता जेवायलाच मग डायरेक्ट घरी. नाही, नका नका, चला.
नाश्ता वगैरे काय करणार का?
नाही नाही, नका, चला चला गाईज, आमच्या गावाची माणसं भेटली ती ब्लॉगमध्ये घेतला बरं. चला घेऊन गेले आम्ही. चलो गाईज, जातो. कोण पाल्यामध्ये चल. ओके गाईज, तर आलेला आता जेवायला. चला, कालू बालू धाबा यो ओरिजिनल आहे. आता कंचा ओरिजिनल. चला जेवून बघू. चलो गाईज, जेवून घेतो जरा, बघूया. राख्या ओके ना?
Okay done.
कालू बालू धाबा.
कालू जाऊ.
ओके काय ते नवीन आयटम <laughs> मिरकुटल्या. मिरकुटल्या इकडेच भेटतो ना, यात धाबे भेटून दुसरा काही नाही. मिरकुटल्या कशा लागतात रे? हे का टेस्ट?
पापडांसारख्या लागतात.
Okay guys.
Mention करा मला.
Wow, chicken chilli.
Mention मला कोणती?
चालू आहे.
पापडी फ्राय.
पापडी.
यो खाना तुम्ही.
घरचा खाणं येऊ.
घरचा खाणं आहे.
सुपला साप. Okay.
Okay.
Okay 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 guys, चला जेवण बिवण झालं, आता निघू कल्याणला आईस्क्रीम खायला. चला गाईज.
सुपडा.
रॉकी.
चला खतम केलं.
स्पॉन्सर केलं आता. ओके काय, तर कल्याणमध्ये पोहोचले आता आईस्क्रीम खायला. बरका देवी फालुदा. चलो गाईज.
बस ना, तुका उतार.
ओके गाईज, चला आलेलं घरी. चला bye bye, good night guys. राख्या. चला गाईज, <clears throat> ब्लॉगला इथे चेंज करू. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटलं, कमेंटमध्ये सांगा ना. ब्लॉग आवडला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब. छोटासा ब्लॉग होता. चला गाईज, आता भेटू. आता आपलं गणपतींचं ब्लॉग येतील मस्त, आता गणपती येतील. चलो गाईज. ओके गाईज, तुम्ही कालचा ब्लॉग बघला असेल, आमचा म्हशाचा ब्लॉग. तुम्ही नी रात्री एंड केलता, पण आता सकाळी मी मम्मी मला बोलली तर आपल्या किरोलच्या आत्यानी बोलते नवीन किराणा स्टोअर चालू केलेला आहे, तर बरं चला जाऊ आता. मग थोडासा त्यांचा शूट पण घेऊन टाकू याच्यामध्ये पण. चला गाईज, आता जाऊया आत्याच्या इथं किरोलीला, तिथंच गेल्यावर भेटतो. ओके गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो. ओके गाईज, सर आलेले आहे ना, गँग बसलेली, पूजा झालेली आहे. आम्हाला जरा लेट माहीत झाला.
का आमंत्रण होतं काय?
आम्ही काल म्हसाला गेलतो ना.
अच्छा, मग असं बोला ना, तुम्हाला आमंत्रण पहिलं होतं, यांच्या पप्पाला पहिले मानली.
मग सकाळीच तर मम्मी बोलली. बरं आता जायलाच लागेल. किराणा दुकान खोललेलं. कॉंग्रॅच्युलेशन मामा.
चालेल, thank you.
कुठं आहात या?
आता गेली, आता स्वयंपाक बनवला.
ओके गाईस, तर चला आता.
ओके गाईस, राहते आलेली आहे मालकी.
या दुकानामध्ये.
चालू केलेलं आहे. कुठे गेलती तू? मला सकाळी माहीत झालं, आम्ही मशाल गेलतो काल नाही. हा.
पप्पाला फोन केलेला मी.
आम्ही रात्री लेट आलो ना, म्हणून त्याच्यामुळं. हा.